नमस्कार मंडळी, आपल्याकडे वातावरण थोडे जरी बदलले की अगदी घरोघरी होणारा आजार म्हणजे सर्दी, खोकला आणि कफ. यावरतीच एक अत्यंत प्रभावी अशी मी तुमच्यासोबत home remedy शेअर करणार आहे. तर या रेमेडीसाठी खूप कमी साहित्य लागतं. इथे प्लेटमध्ये घेतलेली आहेत मी दोन पेरूची पानं, एक चमचा गूळ, दोन लवंग घेतलेले आहेत आणि दोन काळी मिरी. आता आपण हा काढा एका व्यक्तीसाठी तयार करत आहोत. त्यासाठी पातेल्यामध्ये आपण एक कप पाणी घ्यायचं आहे, साधारणतः अडीचशे एम एल. आता आपण यामध्ये घालूया ही पेरूची पानं. ही थोडीशी आपण कट करून घेणार आहोत, तोडून घ्यायची आहेत अशी या प्रकारे, म्हणजे व्यवस्थित उकळले जातील. पेरूचे पानं मी स्वच्छ आधी धुवून घेतलेले आहेत. सर्व साहित्य आता पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आहे उकळी येईपर्यंत आणि उकळी आल्यानंतर पाच ते सात मिनिट हे एक कप पाणी जेव्हा अर्धा कप होईल इतपत त्याला उकळून घ्यायचं आहे. यानंतर आता तुम्ही पाहू शकता हा आपला काढा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून एका कपमध्ये काढून घेऊया. आणि हा काढा आपल्याला रात्री झोपताना घ्यायचा आहे आणि काढा घेतल्यानंतर पाणी अजिबात प्यायचं नाही आणि फक्त चार दिवस हा काढा घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही.